अरे अजून तर हुतूतू चालू आहे, अजून kabaddi व्हायची आहे. मी आत्ताच सांगितलं आहे की येणारं वर्ष हे आपल्या शेतकऱ्यांचं आनंदाचं वर्ष जावं. रामलल्लाचं आगमन या ठिकाणी होतं आहे बावीस तारखेला आणि रामराज्य या देशामध्ये यावं हीच आमची नवीन वर्षांची संकल्पना आहे. जे युतीच्या काळामध्ये कामं होत आहे, केंद्र सरकारची कामं होत आहे, ती वर्षभरामध्ये पूर्ण करण्याकरता त्याचा प्रचार आणि प्रसार करणं हे सुद्धा आमचं कर्तव्य राहणार. असे विविध संकल्प आम्ही या ठिकाणी केलेले आहेत.
भांडणं सुरू झालेली आहेत, काय सांग?
अरे अजून तर हुतूतू चालू आहे, अजून kabaddi व्हायची आहे. शेवटी एका विचाराचे आहोत, हिंदुत्व हेच आमचं राष्ट्रीयत्व आहे, भगवा झेंडाच आमचा विचार आहे. त्याच्यामुळे काय सांगता येत नाही, ते शेवटी ठाकरे आहेत आणि ठाकरेंनी हिंदुत्व या राज्याला सांगितलेलं आहे. त्यामुळे एक ठाकरे आमच्याकडे आले तर मला तरी असं वाटतं त्याला आमच्या या बाबतीमध्ये आम्हाला आनंदच होईल.
maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.